कल्याण ग्रामीणमधील रायते या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 हा रस्ता चौपदरीकरण करण्यासंदर्भात शासकीय मोजणी आज दिनांक 16/1/2024 रोजी सर्व शासकीय अधिकारी येथे आले असता याबाबत रायते गावातील बाधित शेतकरी यांना शासकीय मोजणीची कुठल्याही प्रकारची नोटीस न देता बेकायदेशीर व शेतकऱ्यांची दिशाभूल करून सर्वेसाठी अधिकारी आले असता रायते गावातील प्रमुख पदाधिकारी व बाधित शेतकरी यांनी सदरच्या बेकायदेशीर मोजणीस विरोधाचे निवेदन देऊन सदरची मोजणी रद्द करण्यात आली. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.